दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री दत्त जयंती भव्य सोहळा, श्री क्षेत्र नारायणपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. परमपूज्य श्री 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 सद्गुरू नारायण महाराज अण्णा यांच्या कृपाआशीर्वादाने व परमपूज्य श्री टेंबेस्वामी महाराज यांच्या आधिपत्याखाली तीन दिवसांचा भव्य दिव्य सोहळा. प्रथम दिवस शुक्रवार दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी यज्ञकुंड वर्धापन दिन. दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी अजोळ ज्योतीचे आगमन, हिवरे ग्रामस्थांचे स्वागत. सायंकाळी चार ते सहा वाजेपर्यंत दोनशे कोटी शिवदत्त नामयज्ञ अखंड प्रज्वलित अग्नियज्ञकुंड चोवीसावा वर्धापन दिन. रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी श्री दत्त मंदिरात आरती. द्वितीय दिवस शनिवार दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी श्री दत्त जन्म सोहळा. दुपारी दोन वाजता श्री क्षेत्र नारायणपूर येथे येणाऱ्या दिंड्यांचे भव्य स्वागत. सायंकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत भजन, सहा ते सात वाजेपर्यंत श्री दत्त जन्म आख्यान आणि सात वाजून तीन मिनिटांनी श्री दत्त जन्म सोहळा. तृतीय दिवस रविवार दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस रोजी श्री दत्त जयंती सोहळा. पहाटे चार ते सहा रुद्राभिषेक. सकाळी नऊ वाजता श्री दत्त महाराजांची पालखीतून ग्रामप्रदक्षिणा. दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी प्रवचन, आरती व महाप्रसाद. या तीनही दिवसाच्या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण आपल्याला पाहता येईल. आपले नम्र श्री दत्त सेवेकरी मंडळ, श्री क्षेत्र नारायणपूर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.